विधानसभा निवडणुकीला आता काहीच दिवस शिल्लक राहिलेत. साहजिकच सर्वच राजकीय पक्षांनी निवडणुकीसाठी कंबर कसली आहे. मात्र राज्यातील वातावरण सध्या वेगळ्याच गोष्टीमुळे चर्चेत आलंय. ते म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अमोल मिटकरी यांच्या गाडीवर मनसे पदाधिकाऱ्यांनी केलेला हल्ला आणि या हल्ल्यानंतर दोन्ही पक्षांमध्ये पेटलेलं rajkaran. होय, मनसे पदाधिकाऱ्यांनी अमोल मिटकरींच्या गाडीवर हल्ला केला. एवढंच नाही तर या राड्यात एका मनसैनिकाचा जीवही गेला. पण हा हल्ला करण्यामागे नेमकं कारण काय, अमोल मिटकरी आणि मनसेमध्ये काय घडलं आणि या राड्यानंतर rajkaran कसं रंगलंय ते जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे योगेश कुंभार. मंगळवार दिनांक तीस जुलै रोजी अकोला येथील शासकीय विश्रामगृहाबाहेर अचानक काही अज्ञात व्यक्तींनी अमोल मिटकरींच्या गाडीवर हल्ला केला. या हल्ल्यात त्यांनी त्यांच्या गाडीच्या काचा फोडून टाकल्या. त्यानंतर काही वेळात कळलं की हा हल्ला करणारी माणसं मनसेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आहेत. आता त्यांनी हा हल्ला का केला असावा, तर त्याचं झालं असं की पुण्यातील पूर परिस्थितीवरून राज ठाकरेंनी उपमुख्यमंत्री अजित पवारांवर टीका केली होती. पुण्यात धरणाचं एवढं पाणी सोडणार याची लोकांना कल्पना नव्हती, त्यामुळे त्यांच्या घरात पाणी शिरलंय. आपापसातले हेवेदावे सोडून सर्व राजकीय पक्षांनी एकत्र बसल्यास या शहराचा प्रश्न सुटेल. आज मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री आहेत, यातले एक तर पुण्याचेच आहेत, म्हणजे ते नसतानाही धरण वाहिलंय, एवढं पाणी पडलं, त्यांनी यात लक्ष घालायला नको का, असं म्हणत राज ठाकरेंनी अजित पवारांवर टीका केली होती. शिवाय त्याआधी मनसेच्या पदाधिकारी मेळाव्यातही राज ठाकरेंनी लाडकी बहीण योजनेवरून अजित पवारांवर निशाणा साधला होता. लाडका भाऊ लाडकी बहीण एकत्र आले असते तर दोन्ही पक्ष टिकले असते, अशी टीका त्यांनी केली होती. या सगळ्या घटनेनंतर अमोल मिटकरींनी राज ठाकरेंचा चांगलाच समाचार घेतला. दिलेला शब्द पाळणाऱ्या अजितदादांबद्दल सुपारी बहादरांनी बोलू नये, कारण हे सुपारी बहादर टोल नाका आणि भोंगा असं कुठलंच आंदोलन जीवनात यशस्वी करू शकले नाहीत, त्यामुळे या व्यक्तीची विश्वासार्हता संपलेली आहे, अशी टीका मिटकरींनी राज ठाकरेंवर केली होती. याचाच राग डोक्यात ठेवून मंगळवारी अकोल्यातील मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी अमोल मिटकरींच्या गाडीची तोडफोड केली. या राड्यात मनसेच्या एका पदाधिकाऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. तोडफोड राड्यानंतर मनसे पदाधिकारी जय मालोकर यांच्या छातीत दुखत असल्यानं त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं, परंतु तेवढ्यात त्यांचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. या राड्यानंतर तेरा मनसैनिकांवर गुन्हे दाखल करण्यात आले तर दोन जणांना अटकही करण्यात आली आहे. त्यानंतर आता या हल्ल्याचे मास्टरमाइंड राज ठाकरेच असल्याचा आरोप अमोल मिटकरींनी केलाय.
त्यांनी राज्य सरकारला पत्र लिहून या संपूर्ण प्रकरणाच्या चौकशीची मागणीही केली. दुसरीकडे मनसे कार्यकर्त्यांकडून अमोल मिटकरींवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात येते. एवढंच नाही तर मनसेचे प्रदेश सरचिटणीस कर्णबाळा दुनबळे यांनी पुढच्या आठ दिवसात अमोल मिटकरी जिथे भेटतील तिथे त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेना तुडवणार असं म्हणत थेट धमकीच दिली आहे. शिवाय त्यांनी जर तुडवलं नाही तर त्यांना पदमुक्त करण्याची जबाबदारी माझी आहे असंही त्यांनी म्हटलंय. साहेबांना जो कोणी आडवा येईल त्याला सोडणार नाही अशी धमकीही त्यांनी दिली. या प्रकारानंतर अमोल मिटकरी आणि मनसेमध्ये चांगलंच बिनसल्याचं दिसतंय. आपल्यावर चाकू आणि ऍसिड हल्ल्याचा डाव असल्याचा आरोप अमोल मिटकरींनी केलाय. काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी ध्येय स्पष्ट असताना कधी दोन पावलं पुढे तर कधी दोन पावलं मागे टाकावी लागतात, त्यामुळे एकजुटीने लढा असा सल्ला कार्यकर्त्यांना दिला होता. मात्र त्यानंतर आता मनसे आणि राष्ट्रवादीतील कार्यकर्त्यांमध्ये या राड्याने सध्या वातावरण चांगलंच तापलंय. यावर अजित पवार आणि राज ठाकरेंनी अद्याप कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणावर ते काय बोलतात याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.